नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी शिर्डी येथे साई कलारत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. जागतिक दर्जाचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाणारे साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र अशा शिर्डीत ओम साई विकास प्रतिष्ठान व B B C films production Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने साईंच्याच नावाने दिला जाणारा मानाचा, सन्मानाचा, भव्य व दिव्य असा साईरत्न समाजभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा तिसऱ्यांदा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरील गुणवंत व अतिशय उल्लेखनीय कार्य करत असलेल्या वारकरी संप्रदायातील वैद्यकीय, शिक्षण, पत्रकारिता तसेच कला, सिनेमा, सामाजिक क्षेत्रातील त्याचबरोबर इतर अनेक क्षेत्रातील मान्यवरांना प्रदान करण्यात येणार आहे. बुधवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री सुदाम संसारे यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा सायंकाळी ठीक सहा वाजता साई कलारत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचा भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यास महाराष्ट्र राज्यातील तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरील मान्यवर येणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून पुणे येथील चित्रपट क्षेत्रातील दिग्दर्शक, निर्माता व अभिनेता माननीय श्री काळूराम ढोबळे सर, तसेच नागपूर येथील मॉडेल क्षेत्रातील अतिशय नामांकित नाव म्हणजे सोनी सावी वासनिक मॅडम यांच्या उपस्थितीत व निर्माता श्री सतीश खांडवीकर सर आणि ज्यांना समाजभूषण हा बहुमानाने गौरवण्यात आले आहे असे लोणी येथील सुपुत्र समाजभूषण माननीय श्री उत्तम काका घोगरे पाटील यांच्या शुभहस्ते हा सोहळा पार पडणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यांचे अध्यक्ष श्री सुदाम संसारे सर, उपाध्यक्षा सौ वंदना मिलिंद गव्हाणे मॅडम, सल्लागार डॉक्टर श्री अजय वारुळे सर, सचिव सीमा सकपाळ मॅडम, कार्याध्यक्ष राज भालेराव सर, प्रसिद्धी प्रमुख व या सोहळ्याचे विशेष आकर्षण सोनी सावी वासनिक मॅडम, तसेच या पुरस्कार सोहळा समितीतील सदस्य श्री राजेंद्र पोळ, चंद्रकांत लोंढे, राजूभाई शेख, विद्या ठाकूर, डॉक्टर विद्याश्री मांडवकर, विद्या लंगडे, तेजस्विनी पायगुडे, मंगला विरशीत, श्री संजय ढाकर ढाकरगे, श्री मयूर शिंदे, राजू मोरे, आशिष खांडवीकर, लावणी सम्राज्ञी कुमारी अनुश्री खांडेकर, शुभम पवणीकर, सुहास वैद्य, सूरज जाधव, अभिनेत्री रेणुका शहाणे, शोभाताई देशपांडे, रिया पाटील आणि श्री मेसवाल मॅडम आणि पत्रकार क्षेत्रातील दिग्गज पत्रकार व दिग्दर्शक माननीय श्री पांडुरंग गोरे सर व त्यांचे सर्व पत्रकार मित्र परिवार हे सर्व या कार्यक्रमासाठी परिश्रम घेत आहेत. हा पुरस्कार सोहळा शिर्डीतील भक्त निवास परिसरात ठेवण्यात आला आहे. तरी परिसरातील सर्व आर्टिस्ट व इतर मान्यवरांनी या सोहळ्यास उपस्थित राहावे असे सोहळ्याचे अध्यक्ष सुदाम संसारे सर यांनी आवाहन केले आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.